छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पवित्र झालेल्या पन्हाळगडावर पर्यटकांसाठी 13D theatre उभारण्यात आलंय. अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून इतिहासाला उजाळा देणाऱ्या या प्रकल्पाचं 6 मार्च रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. त्याबद्दलची माहिती आमदार विनय कोरे यांनी पत्रकार परिषदेत दिली. 6 मार्च हा दिवस पन्हाळ्याचा विजय दिवस म्हणून ओळखला जातो. याच दिवसाचं औचित्य साधून पन्हाळगडाचा रणसंग्राम दाखवणारी ध्वनिचित्रफीत तयार करण्यात आली आहे. तसंच अत्यंत आधुनिक असं स्टिरिओस्कोपिक 13D theatre पन्हाळ्यात उभं करण्यात आलंय. त्याचं उद्घाटन 6 मार्च रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होणार आहे, अशी माहिती आमदार विनय कोरे यांनी दिली. दरम्यान पन्हाळगडावरील प्रत्येक वास्तू आणि पावनगडावरील पडझड झालेल्या वास्तूंचे दगड शोधून किल्ल्यावरील वास्तूंची डागडुजी केली जाणार आहे. पन्हाळगडाचं संवर्धन करण्यासाठी राज्य शासन प्रयत्नशील असल्याचं आमदार कोरे यांनी सांगितलं. पन्हाळगडावरील 13D थिएटरमध्ये पन्हाळगडाचा रणसंग्राम हा ऐतिहासिक लघुपट पर्यटकांना दाखवला जाईल. तर शुक्रवारी panhala येथील अंबरखाना परिसरात चित्रकार आणि शिल्पकार आपली प्रात्यक्षिकं सादर करतील. तसंच Kolhapur जिल्ह्यातील गड किल्ले या विषयावर रील्स, यूट्यूब व्हिडिओ आणि फोटोग्राफी स्पर्धांचं पारितोषिक वितरण होणार आहे. दरवर्षी सुमारे 20 ते 25 लाख पर्यटक पन्हाळ्याला भेट देतात. अशावेळी पन्हाळगडावर आयोजित महोत्सव पर्यटनाला चालना देईल, असं आमदार विनय कोरे यांनी सांगितलं. यावेळी नगरपरिषदेचे मुख्याधिकारी चेतनकुमार माळी, प्रांताधिकारी समीर शिंगटे, तहसीलदार माधवी शिंदे, गट विकास अधिकारी सोनाली माडकर, माजी नगराध्यक्षा रुपाली धडेल, विजय पाटील, रवींद्र धडेल, अमरसिंह भोसले, फखरुद्दीन मुजावर, रवींद्र तोरसे उपस्थित होते.